नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहणार आहोत दोन दिवसाचा हवामान अंदाज एकोणीस जून आणि वीस जूनचा. तर रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता एकोणीस जूनला सांगितली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात देखील वीस जूनला या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी सांगितलेली आहे. तसेच काही भागामध्ये घाट भागातील तुरळक क्षेत्रात मुसळधार पाऊस म्हणजेच पुणे, सातारा या जिल्ह्यात देखील एकोणीस जूनला या ठिकाणी रात्रीची एखाद्या वेळेस मुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी सांगितलेला आहे. पुणे, सातारा या जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी पावसाचा शक्यता सांगितली आहे. तसेच ब कोकणात बहुतेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे एकोणीस जूनला. तसंच वीस जूनला कोकणात बहुतेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि काही ठिकाणी मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वीस जूनला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं दोन दिवसाचा हवामान अंदाज. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातला हवामान अंदाज पाहिजे आहे ते व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.